रविवारी मध्य रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे यांनी Kolhapur रेल्वे स्थानकाला भेट दिली. सह्याद्री एक्सप्रेस तुर्तास तरी पुण्यापर्यंत धावेल असं सांगून दुबे यांनी Kolhapur मुंबई मार्गावर आठवड्यातून दोनदा सुपरफास्ट एक्सप्रेस धावणार असल्याचं सांगितलं. पण गंमत म्हणजे दर बुधवारी रात्री 10 वाजता Kolhapur आतून सुटणारी रेल्वे गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी मुंबईला पोहोचणार आहे. त्यामुळे या गाडीला सुपरफास्ट एक्सप्रेस का म्हणायचं असा प्रश्न आहे. तसंच Kolhapur आतून अन्य कोणत्याही नव्या गाड्यांचा प्रस्ताव नसल्याचं सांगून त्यांनी Kolhapurकरांचा हिरमोड केलाय. मध्य रेल्वेचे पुणे विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे यांनी रविवारी Kolhapur रेल्वे स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. अधूनमधून रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी अशी पाहणी करत असतात, पण त्यातून काय मिळतं हा संशोधनाचा विषय आहे. इंदू दुबे यांनी बोलताना सह्याद्री एक्सप्रेस तुर्तास पुण्यापर्यंतच धावणार असं सांगितलं. मुंबईमध्ये प्लॅटफॉर्मचं काम सुरू असल्यानं सह्याद्री एक्सप्रेसला मुंबईपर्यंत जाता येत नाही, पण मुंबईतील काम कधी पूर्ण होणार याचं उत्तर दुबेंकडे नाही. त्याचवेळी Kolhapur आतून अन्य कोणत्याही नवीन गाड्या नजीकच्या काळात सुरू होण्याचा प्रस्ताव नाही असं दुबे यांनी सांगून टाकलं. त्यामुळे Kolhapurकरांनी नाराजी व्यक्त केली आहे. आगामी दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर Kolhapur मुंबई मार्गावर 4 सुपरफास्ट एक्सप्रेस धावतील असं दुबे यांनी सांगितलं. त्यानुसार दर बुधवारी Kolhapur आतून मुंबईसाठी आणि दर शुक्रवारी मुंबईतून Kolhapurसाठी विशेष रेल्वे सोडली जाईल. 23 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत दर बुधवारी रात्री 10 वाजता Kolhapur आतून रेल्वे सुटेल आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 1:30 वाजता ती गाडी मुंबईत जाईल. म्हणजे Kolhapur ते मुंबई अंतर कापण्यासाठी या रेल्वेला सुमारे 15.5 तास लागणार आहेत. मग या रेल्वेला सुपरफास्ट एक्सप्रेस का म्हणायचं हा खरा प्रश्न आहे. उगीच Kolhapurच्या नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार असून त्याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी आहे.